श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, मला मागे बरेच मेसेज येत होते की ताई सरस्वती संच आलेला आहे का तुमच्याकडे, सरस्वती संच आहे का? तर त्यावेळेस नव्हता आपल्याकडे, पण आता आपण मागवलेला आहे. जर कोणाला हवं असेल तर आपण ऑर्डर करू शकतात. आज आपण सरस्वती संचवरच माहिती घेऊन आलेलो आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर हे बघा, हा सरस्वती संच आहे. तर तो मला थोडं त्याचं उलट दिसत असेल तर सॉरी, पण हा सरस्वती संच आहे. हा असा बॉक्स आहे सरस्वती संचचा आणि याच्यामध्ये सगळं मागे दिलेले आहे, यात काय काय आहे वस्तू आणि कसा वापर करायचा ते पण आहे याच्यामध्ये सर्व. तर हा हे बघा, हा संच आहे 199 रुपयाचा आहे. 199 रुपयाचा संच आहे हा. आणि त्याच्यावर बघा, त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या मुलांची जे काय आपण दर वसंत पंचमीला महिन्याच्या दर महिन्यात वसंत पंचमी असते आणि वसंत पंचमीला आपण आपल्या मुलांच्या जिभेवर मधाने आणि दर्भाच्या काडीने एम लिहायचं असतो. बरेच जण आपण व्हिडिओ बघितलेले असेल, बरेच जण व्हिडिओ पण टाकतात ते, तर ती व्हिडिओ बघून आपण केलं हे असेल. तर हे जे आहे सरस्वतीचं बीज मंत्र आहे एम हा, आणि हा एम शब्द जर आपण आपल्या मुलांच्या जिभेवर काढला मधाने दर्भाच्या काडीने, तर आपल्या मुलांच्या जिभेवर सरस्वती वास करते आणि त्यांची स्मरणशक्ती, बुद्धी वाढते. जे मुलं अभ्यास करायला कंटाळा करतात तर अशा मुलांच्या सुद्धा जिभेवर जर आपण काढलं ना तर त्यांना सुद्धा अभ्यासाची गोडी निर्माण होती. दुसरी गोष्ट, जे मुलं असे बोलण्यात असं खडूस आहे, वाईट बोलतात किंवा असं हे करतात, म्हणजे त्यांची बोलणे वाणी शुद्ध नाही किंवा वाणी चांगली नाही असतात, काही काही मुलं हट्टी असतात वगैरे, तर त्यांच्या सुद्धा जिभेवर जर आपण हा एम शब्द काढला ना त्यांची वाणी शुद्ध होते आणि ते मधुर बोलायला लागतात. काही काही खडूस मुलं असतात बघा, आपण म्हणतो हा फरा असा खडूस बोलतो, कोणाच्या मनाला लागेल असं बोलतो, असे पण मुलं राहतात. तर यांच्या पण जिभेवर आपण जर हा एम शब्द काढला ना तर त्यांचे कालांतर हळूहळू त्यांच्या जिभेवर सरस्वती वास करून त्यांची वाणी शुद्ध होते आणि ते वाणी पण चांगली होती, मधुर वाणी होत असते. म्हणून आपल्याकडे आपल्या मार्गाने हा सरस्वती संच काढलेला आहे, आपल्या मुलांसाठी आहे. तर आपले मुलं शाळेत जाणार असेल तर त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. नसेल तर आपण मोठ्यांना पण करू शकतो, पण शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी जास्त बेटर आहे. तर आता ह्या सरस्वती संचमध्ये काय काय आहे ते बघणार आहे आपण सर्वप्रथम. ते कसं वापर करायचा ते पण सांगणार आहे, पण सर्वात प्रथम मी त्याच्यात काय काय वस्तू आहे ते सांगते. आता याच्यामध्ये काय आहे बघा, श्री विद्या सरस्वती संचाचा फोटो आहे, हा फोटो आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासिकेत अथवा नित्य अभ्यास करण्याच्या ठिकाणी हा फोटोचा संच लावायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये रुद्राक्ष आहे.
त्याच्यात रुद्राक्ष आहे. विद्यार्थ्यांनी संचलित रुद्राक्षावर अभिषेक करून गळ्यात धारण करायचा आहे. त्याच्यात रुद्राक्ष आहे. हा काशीला जेव्हा आपल्या केंद्राचा हे झालं होतं, मेळावा झाला होता, तर तिथे जवळजवळ महादेवाची पिंड बनवलेली होती 1 लाख रुद्राक्षाची, की एक की दहा पंधरा लाख, सॉरी 15 लाख रुद्राक्षाची महादेवाची पिंड, खूप मोठी पिंड बनवली होती. अशी जवळजवळ 20-25 फुटाची असेल ती लांबी रुंदी, खूप मोठी होती. तर त्या रुद्राक्षाचे ते रुद्राक्ष होते, त्याची पिंड बनवली होती आणि त्याच्यावर रुद्राभिषेक 15 लाख रुद्राभिषेक झालेले होते. म्हणजे साधारण तिथे खूप गर्दी होती आणि 2 दिवस हा कार्यक्रम चालला होता. तर 15 लाख रुद्राभिषेक त्या रुद्राक्ष त्या पिंडीवर झाले आणि त्यातलाच तो रुद्राक्ष हा आपल्या मुलांसाठी याच्यामध्ये आहे. त्यानंतर संरक्षण संच आहे, त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे. त्यानंतर संरक्षण यंत्र आहे, आरोग्य यंत्र आहे, सरस्वती यंत्र आहे, विद्याप्रदाता यंत्र आहे, श्री यंत्र आहे, कागदी आहे हे सगळं लॅमिनेशनचं, श्रीयंत्र आहे, तसेच स्वामींचा फोटो पण आहे. त्यानंतर मधाची बाटली आहे, दर्भाची काडी आहे. त्यानंतर पेन आहे, अक्षरे गिरवण्यासाठी पेन आहे. श्री सरस्वती सेवा पुस्तिका पण आहे, त्याच्यामध्ये मॅन्युअल म्हणतात तसं त्याच्यात पुस्तिका पण आहे. त्याचा कसा वापर करायचा किंवा बुद्धीचे काही मंत्र दिलेले आहेत त्याच्यामध्ये. या पुस्तिकेत विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होण्यासाठी उपयुक्त असणारे नित्य नियमाने करावयाचे मंत्र स्तोत्र केलेले आहे. त्या पुस्तिकेमध्ये मंत्र आणि स्तोत्र दिलेले आहे बुद्धी वाढवण्यासाठी मुलांचे. त्यानंतर अभ्यास करताना जवळ ठेवण्याचे काही साहित्य पण आहे याच्यामध्ये, ते पण त्याच्यावर सेवा केलेली आहे आणि आपण हे करायचीच आहे, पण तिथं ऑलरेडी त्याच्यावर सेवा केलेलीच आहे. पांढऱ्या रुईचे फुलं आहे, आपट्याचे पानं आहे, 2 पांढऱ्या रुईचे फुलं असेल, आपट्याचे पानं असेल, अडीच दुर्वा सॉरी रुईचे पांढरे फुलं आहे, आपट्याचे पानं आहे, अडीच पानं आहे आपट्याचे. त्यानंतर दुर्वा आहे आणि पांढरी गुंज आहे, शमीचं पान आहे. हे सर्व साहित्य ह्या संचमध्ये आहे. त्यानंतर नवग्रह शांतिकारक काल सर्प निवारण यंत्र पण आहे. हे यंत्र बघा तुम्हाला कुठे मिळत नाही बरं का, हे यंत्र पण आहे याच्यामध्ये. म्हणजे आपल्या मुलांना अभ्यास करावा वाटत नाही, कटकट करता किंवा अभ्यासाला बसलं की झोप येते, मन लागत नाही, त्यानंतर आळस येतो. हे सगळ्या गोष्टी काही कधी कधी ग्रहांवर पण असतात, ग्रहांमुळे पण होत असतात. तर त्याच्यासाठी नवग्रह शांतिकारक काल सर्प निवारक यंत्र याच्यामध्ये आहे आणि हे यंत्र आपल्या मुलांना मग त्याच्यावर अभ्यास करून, त्याच्यावर मंत्र जप करून ते जवळ ठेवायचं असतं हे यंत्र. या यंत्राच्या मध्यभागी विद्यार्थ्यांनी आपले स्वतःचे नाव लाल अक्षराने लिहून नवग्रह स्तोत्राचे 9 वेळा पठण करायचे असतात. आता त्याचा उपयोग कसा करायचा?
मुला मुलींच्या शालेय शिक्षणाच्या प्रारंभी अर्थात शाळा सुरू होण्यापूर्वी हे श्री विद्या सरस्वती संचातील किट सरस्वती यंत्राचे पूजन करून पुस्तकेप्रमाणे सेवा करावी. प्रत्येक महिन्यात शुक्ल पंचमीला बालकांनी विद्यार्थ्यांच्या जिभेवर एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र दर्भाच्या काडीने मधाने लिहा. म्हणजे दर्भाची काडी मधात बुडवायची, त्याच्याने जिभेवर लिहायचा आहे तो. त्यानंतर पुस्तिकेत म्हणजे त्याच्यामध्ये जी पुस्तिका आहे त्याच्यामध्ये काही मंत्र स्तोत्र दिलेले आहेत, ते आपल्या मुलांकडनं म्हणून घ्यायचे आहे. रोज ते आपल्या मुलांकडनं म्हणून घ्यायचे, वाचन पठण करून घ्यायचे त्यांच्याकडनं. म्हणजे त्यांची ती रोजची एकदा रोज रोज त्यांच्याकडनं बोलून घेतले की त्यांचे पाठ होऊन जाते आणि मग त्यांना तो नित्य नियमाने रोज ते बोलायला लावायचे आहे. त्यानंतर आपल्या जवळपास सेवा केंद्र असेल तर आपण आपल्या मुलांना तिथे दर्शनाला पाठवत चला. असं हे म्हणजे असं ह्याच्यामध्ये सर्व हे पाठीमागे दिलेलं आहे. ह्याच्यात काय काय वस्तू आहे ते दिलेलं आहे, कसा उपयोग करायचा ते दिलेलं आहे सगळं. आणि त्यानंतर आता हे जे आहे आपल्याला आत्ता घेतलं की आपण हे कायमस्वरूपी आपल्या प्रत्येक वसंत पंचमीला आपण ते वापरू शकतात. असं काही नाही एकदा घेतलं की आपलं झालं एकाच वेळा वापरायचं ते असं नाही. तुम्ही एकदा घेतलं तुम्हाला कायमस्वरूपी ते वापरायला होईल. म्हणून आपण हे सरस्वती संच जर आपले मुलं शाळेत जात असेल तर आपण नक्की आपल्या मुलांसाठी घ्या. आणि त्याची समजा ऑनलाईन पण पूजा आहे आपली, याचा गुरुकुल ॲप आहे ना, गुरुकुल चॅनल आहे आपलं, त्र्यंबकेश्वरचं गुरुकुल चॅनल आहे, तर त्याच्यावर हे सरस्वती पूजन कसं करायचे ते व्हिडिओ असते. ती जुनी व्हिडिओ आहे परंतु ते टाकत असतात दर वसंत पंचमीला ती व्हिडिओ टाकत असतात. जर आपल्याला समजा नाही समजलं तर आपण ती व्हिडिओ बघून त्यांच्याप्रमाणे आपण पूजा करू शकतात. तर असं आपला सरस्वती मंत्र सरस्वती संच आहे, याचा रिझल्ट पण अतिशय पॉवरफुल आहे, खूप रिझल्ट आहे त्याचा. पण आपल्याला ते सेवा करावी लागते, आपल्याला आपल्या मुलांकडनं बोलून घ्यावं लागतं. दर पंचमीला महिन्यातून एकदा असते ती, दर पंचमीला वसंत पंचमीला आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा असतो. म्हणजे तुमच्या मुलांची वाणी शुद्ध होईल. तुमच्या मुलांना समजा बोबडं बोलत असेल किंवा वाईट बोलत असेल, सगळं ते सगळ्या वाणीचे कुठलाही प्रॉब्लेम असेल तर ह्या बीज मंत्र लिहिल्याने आपल्या वाणीची मुलांची वाणी शुद्ध होऊन सर्व वाणीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर अशी हे सरस्वती संचेची सेवा आहे, आपल्या मुलांसाठी आपण अवश्य खरेदी करा. तर याची काही 199 रुपये प्राइस आहे, परंतु एकदा घेतलं की ते तुम्हाला कायमस्वरूपी होईल, म्हणून आपण अवश्य घ्या. आणि असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर ही सेवा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.